नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आज गेली गेल्या महिन्यात झालेल्या हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे आपल्या तालुक्यातल्या विविध प्रश्नांची मांडणी आज या निमित्ताने केलेली आहे. आणि या प्रामुख्यानं जत तालुका हा दुष्काळी तालुका, शंभर टक्के अवर्षणग्रस्त आणि त्याचबरोबर इथं असलेल्या परिस्थितीची जी पाण्याची परिस्थिती आहे आणि येणाऱ्या काळात जी काही दुष्काळाची भीषण परिस्थिती निर्माण होणार आहे त्या संदर्भातल्या प्रामुख्यानं या ठिकाणी विधिमंडळात त्याचा पाठपुरावा घेतला आहे. जवळजवळ तारांकित सव्वीस प्रश्न आपण या निमित्ताने केले होते आणि ते सव्वीस प्रश्न करत असताना पहिल्यांदा प्रामुख्यानं पाण्याच्या बरोबर महसूल आणि पाणी पुरवठा आणि मग जलसंधारणाचा विषय असेल, जलसंपदाचा विषय असेल, त्याचबरोबर सगळ्यात मेन महत्त्वाचा जत तालुक्यातल्या एक मानाचा तुरा रोवण्यासाठी जो रामपूर येथे ऐतिहासिक किल्ला आहे रामगड, त्या पर्यटनासाठी त्या ठिकाणी आपल्याला निधीची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर उमदी संख स्वतंत्र तालुका निर्माण करण्यासाठी सुद्धा आज या निमित्तानं पाठपुरावा केलेला आहे. मी खास करून जत तालुक्यातील जो सगळ्यात भौगोलिकदृष्ट्या मोठा असलेला तालुका त्याच्या त्या संदर्भातल्या ज्या काही रस्त्यांची बिकट अवस्था आहे त्या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला जवळजवळ मला वाटतं पंचवीस कोटी रुपये आज बजेटमध्ये मिळाले. आज अशा वेगवेगळ्या विभागाकडनं या जत तालुक्याच्या विविध प्रश्नावर सोडवण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. आणि त्यात सगळ्यात एक आनंदाची बातमी म्हणजे जो जत तालुक्याला जे म्हैसाळचं आत्तापर्यंत आलेलं पाणी आहे, विस्तारितच्या माध्यमातून येणारं पाणी आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी आहे, त्याच्यासाठी निधीची तरतूद झाल्यानंतर त्याची प्रमाण आणि टेंडर प्रोसेस या सगळ्या आता मिरजपासून मिरजच्या तिसऱ्या टप्प्यापासून ते आपल्या डी सीपर्यंतचा असे टेंडर झालेले आहेत. आणि या निमित्तानं संबंधित विभागाचे मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून विस्तारितचं टेंडर लवकरात लवकर काढावं अशी ह्या निमित्तानं मी मागणी केली होती. आणि विस्तारितचं जोपर्यंत काम पूर्ण होत नाही, जी गावं म्हैसाळपासून वंचित आहेत, जी विस्तारितमध्ये आहेत, त्या गावांना तात्पुरत्या स्वरूपाचं म्हणजे म्हैसाळचं विस्तारितचं काम पूर्ण होऊस तोपर्यंत आम्हाला पर्यायी पाण्याची व्यवस्था करावी अशी ह्या निमित्तानं सुद्धा मागणी केलेली आहे. त्यात प्रामुख्यानं सहजासहजी जे काही पाणी आता गेली तीन वर्ष आपल्या तालुक्यात आलेलं आहे, खास करून पूर्व भागात, तुरची बबलेश्वरचं पाणी आलेलं आहे, हे आपण सगळ्यांनीच याच्या आधी बघितलेलं आहे. शासन दरबारी सुद्धा त्याची नोंद झालेली आहे. म्हणून मी याच्या संदर्भात गेल्या अधिवेशनात सुद्धा जे मुंबईमध्ये अधिवेशन झालं त्याच्यावर पायऱ्यावर बसून उपोषण केलं होतं. त्या त्याबरोबर संबंधित फडणवीस साहेबांनी मला आश्वासित केलं होतं. त्याप्रमाणे या अधिवेशनात सुद्धा त्या संदर्भात मी पाठपुरावा केला होता आणि अधिवेशन काळातच सदरचा प्रस्ताव हा आपल्या ह्याच्या कार्यकारी अभियंता कृष्णा खोरे महामंडळ विभाग पुणे यांच्याकडून शासनाला या ठिकाणी प्रस्ताव गेलेला आहे. त्याची कॉपी आज माझ्या हातात आहे, ती मी तुम्हाला देतो.
शिल्लक पाणी
शिल्लक पाणी मागणी म्हणजे एक तर दोन प्रस्ताव या निमित्तानं आपण संबंधित शासनाकडं केले होते. एक, आपण कर्नाटक गव्हर्नमेंटला पाणी द्यायचं आणि त्याच्या बदल्यात तुबची बबलेश्वरमधलं मधलं परत पाणी हे जत तालुक्याला घ्यायचं, असा एक प्रस्ताव होता. आणि दुसरा प्रस्ताव असा होता की जे म्हैसाळ विस्तारितचं काम पूर्ण होऊस तोपर्यंत जे काही कर्नाटक गव्हर्नमेंटकडं पावणे आठ टीएमसी पाणी शिल्लक आहे ते पाणी या तुबची बबलेश्वरमधनं आम्हाला देण्यात यावं, असे दोन पर्याय सुचवले होते. त्यापैकी आज विस्तारितचं पाणी विस्तारितचं काम पूर्ण होऊस तोपर्यंत आज महाराष्ट्र शासनाकडे हा प्रस्ताव गेलेला आहे. आता परत मी उद्या जाणारच आहे, तर संबंधित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सकाळी अकरा साडे अकरा वाजता बैठक आहे त्याच्या संदर्भात. आणि अशा पद्धतीचा शासनाकडनं, महाराष्ट्र शासनाकडनं कर्नाटक गव्हर्नमेंटकडं प्रस्ताव या ठिकाणी पाठवावा असं एक विनंती या निमित्तानं मी करणार आहे. त्याचबरोबर सचिवांचा सुद्धा आज पाठपुरावा करणार आहे. सगळ्यात मेन महत्त्वाचं, जी विस्तारित योजना जत तालुक्यासाठी होणार आहे त्याचं डिझाईन परवा दिवशी ह्या ठिकाणी संबंधित विभागाकडून काल मला प्राप्त झालं. ते संबंधित अधिकाऱ्यांना मी बोलवून घेतलं होतं. त्या संदर्भातला सगळाच, ते पाणी कसं जाणार आहे, त्या पाण्याचं नियोजन कसं आहे, त्याची पाईपलाईन किती राहणार आहे, ते कोणत्या कोणत्या रीचमधनं जाणार आहे, म्हणजे ज्या चढावरनं ती पाईपलाईन जाणार आहे त्याचे संबंधित गावांना त्याचा फायदा होणार आहे का नाही, अशा या निमित्तानं काल संबंधित विभागाशी काल डिटेल चर्चा झालेली आहे. आणि जो डी सीचा पॉईंट आहे तो डी सीचा पॉईंट आमच्या संबंधित नेतेगणांना घेऊन काल रात्री साधारणतः पावणे सहा सव्वा सहाच्या दरम्यान आम्ही एक तिथं दौरा केला, तो स्पॉट बघितला आणि त्या स्पॉटमध्ये आम्ही काही ठिकाणी सूचना केलेल्या आहेत त्यांना की सुधारित करण्यासाठी, की डी सीचा पॉईंट हा सहाशे चाळीस आर एल आहे तो आणखीन वरती घेऊन जी गावं मल्लाळ, येळदरी, त्याचबरोबर खोजानवाडी ही जी वंचित राहणारी चार गावं होती त्या गावां चार गावांना सुद्धा आज याचा फायदा होईल. आणि येणाऱ्या पाच तारखेला सगळ्याच विभागाला जे जलसंधारणाचे जलसंपदाचे जे जे काही विभाग आहेत त्या विभागाला घेऊन या ठिकाणी जतमध्ये या ज नवीन काही आता याच्यात असं बघायला मिळालं की विस्तारितमध्ये काही तलाव अजून सुद्धा जे नवीन निर्माण होणार आहेत किंवा जुने जे आहेत ते आज ह्या ठिकाणी कनेक्ट होण्यासाठी म्हणजे त्यांना परत फिडिंग करण्यासाठी आज या येत्या पाच तारखेला सुद्धा या निमित्तानं बैठक ही सगळ्या प्रशासनाची आयोजित केलेली आहे. आणि त्याप्रमाणे जत तालुक्यातले जवळजवळ छोटे मोठे सी एन बी असतील, सगळ्यात त्या सात विभागांकडे असणारे तलाव साधारणतः त्याची संख्या आहे एकशे चौऱ्याण्णव. या एकशे चौऱ्याण्णव तलावांच्या माध्यमातून आज जवळजवळ टू पॉईंट सदतीस म्हणजे दोन अडीच टी एम सीच्या आसपास हे पाणी ह्या विस्तारितच्या माध्यमातून आपल्याला हे तलाव फिडिंग करण्यासाठी होईल. जे छोटे मोठे असतील, लघु पाटबंधारे असतील, मध्यम पाटबंधारे असतील, केटी विहीर असतील किंवा गाव पाझर तलाव असतील, या निमित्तानं आपण ते फिडिंग जास्तीत जास्त करून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं करणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीचा पाठपुरावा आज या निमित्तानं या संबंधित विभागाकडे होणार आहे. आणि आपण जे काही खरं तर ज्यांनी आतापर्यंत ज्यांच्या हातात सात दहा वर्ष सत्ता होती, जवळजवळ अकरा वर्ष, त्यांनी आतापर्यंत काय केलं नाही. पण आज सकाळीच मी सगळे तुमचे प्रिंट मीडियाच्या बातम्या वाचल्या, त्याच्यात आत्ता इलेक्शनच्या धर्तीवर जे काही गुडघ्याला बाशिंग बांधणारे लोक आहेत ते आज हितनं पाणी आणि तिथनं पाणी आणि हे पाणी ही पहिल्यापासून माझी राजकारणात ज्यावेळेस माझी दोन हजार सातला मी राजकारणात प्रवेश केला तेव्हापासूनची माझी भूमिका आहे की जिथं जिथं पाणी तालुक्यात जाईल तिथं सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. पण एकीकडं जे काय म्हणतात ना, अजून त्यांनी लग्न कुणाबरोबर केलं हेच माहिती नाही, पण डोहाळे लागलेत मात्र. ही जत तालुक्याच्या जनतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी शोकांतिका आज या निमित्तानं जत तालुक्यात बघायला मिळते. येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर मी त्यांना आवाहन करतो की येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आपण असले खेळी बंद कराव्यात. जतची जत तालुक्यातली जनता ही सुज्ञ जनता आता झालेली आहे, त्यामुळं अशा कुठल्याही ह्याला बळी पडणार नाही. त्यामुळं त्यांचे जे काही हे जे धंदे चालू आहेत ते प्रामुख्यानं बंद करावे असे आहे.
दिखाव्याचे धंदे जे आहेत त्याला बंद करा. तुम्हाला काय प्रश्न असतील?
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.